श्रोतेहो नमस्कार. पाण्याविषयीची जाणीव आणि जबाबदारी याची उजळणी आपण करतो आहोत आणि पाण्याच्या स्रोतांचं पुनरुज्जीवन याबद्दल आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत पर्यावरण दक्षता मंडळाचे उपाध्यक्ष विद्याधर वालावलकर सर. सर, पाण्याचे स्रोत वेगवेगळे, त्याचं पुनरुज्जीवन करण्याचा प्रयोग आपण ठाण्यामध्ये करता आहात, त्याविषयी सांगा.
हो, कसं आहे माहिती आहे का, आत्ता आपल्या आजूबाजूला जे पाण्याचे स्रोत आहेत त्याच्यामधला पावसाचा स्रोत सगळ्यांना माहिती आहे.
हं.
पावसाचं पडलेलं पाणी हे आपल्या जमिनीच्या वरच्या स्तरामध्ये राहतं आणि ते तलावाच्या स्वरूपामध्ये किंवा नदीच्या स्वरूपामध्ये नदीच्या स्वरूपामध्ये वाहतं किंवा तलावाच्या स्वरूपामध्ये एके ठिकाणी साठून राहतं. नंतर ते पाणी जमिनीमध्ये गेल्यानंतर ते विहिरीच्या स्वरूपात किंवा बोरवेलच्या स्वरूपामध्ये आपल्याला परत एकदा काढून घेता येतं. पण आत्ता व्हिजिबल फॉर्मॅट जो आहे ना, तो ह्या सगळ्या विहिरीसुद्धा त्यांच्यातल्या पाण्यासाठी ज्या मोठ्या सोर्सवरती अवलंबून असतात तो आहे तलाव. आणि शहरामध्ये म्हणजे आमच्या ठाण्याला तर तलावांचं शहर असं म्हणतात.
होय.
काही वर्षापूर्वी म्हणजे दोन दशकापूर्वी तिथे सहासष्ट तलाव होते अशा स्वरूपाची नोंद आहे.
हं.
आत्ता या क्षणाला तिथे त्रेचाळीस तलाव आहेत अशा प्रकारची नोंद एका पुस्तकाद्वारे केली गेलेली आहे. आणि त्यामुळे आम्ही असं ठरवलं की सगळ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना, म्हणजे म्हणजे मी तुम्हाला एका वाक्यात सांगतो की आमचे बाबा आहेत ना, ते अभिमानाने सांगायचे की त्यांनी ना ठाण्याचा जो मासुंदा तलाव आहे ना तो साफ करण्याच्या मोहिमेमध्ये सहभाग घेतलेला. आता वयाच्या ऐंशीव्या वर्षापर्यंत जर ते जेव्हा सांगतात ना त्यावेळेला त्यांना त्याच्याबद्दल किती अभिमान आहे हे मला जाणवतं.
हं.
त्यामुळे मी असं ठरवलं की गावातल्या छोट्या मुलांना या पद्धतीने सहभागी करून घ्यायचं, म्हणजे त्यांचं नातं त्या तलावाशी जोडायचं.
हां.
म्हणून मग एका तलावाशी एक शाळा असं करून अठ्ठावीस शाळांना आम्ही अठ्ठावीस तलावांशी जोडले आता.
बरं. अच्छा.
आणि त्या शाळेतली मुलं आमच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर त्या तलावावरती जातात, त्या तलावाला पूर्ण फेरी मारतात, त्या तलावाच्या आजूबाजूचा निसर्ग आहे त्याची नोंद करून ठेवतात. तलावामध्ये दिसणारी जी जैवविविधता आहे म्हणजे मासे आहेत किंवा क्रस्टेशियन्स आहेत, म्हणजे तुमचे खेकड्यासारखे प्राणी आहेत किंवा बाकी काही दिसतं तिथे बदकं वगैरे जी पोहताना, त्या सगळ्याची नोंद करून ठेवतात.
हं.
ते सकाळी गेले आमच्याबरोबर तर संध्याकाळी आईवडिलांना घेऊन येतात. त्या निमित्ताने त्यांच्या आईवडिलांनी तलाव बघायला सुरुवात केली.
हां.
मग त्या तलावाच्या ज्या चांगल्या बाजू आहेत त्या समजल्यानंतर त्याच्या वाईट बाजू पण त्यांच्या नजरेस आल्या, तर त्याची नोंद करायला सुरुवात केली.
हं.
असं करून त्या तलावाचं ऑब्झर्वेशन गेल्या वर्षभर त्या मुलांनी केलंय. आणि आम्ही सायंटिफिकली त्या तलावाची जवळजवळ प्रत्येक महिन्याला एक अशी बारा छायाचित्र काढलेत.
हं.
विशिष्ट वेळेला जाऊन विशिष्ट अँगलमध्ये त्या तलावाची दहा बारा प्रकारची छायाचित्र काढलेत आणि या सगळ्याचं डॉक्युमेंटेशन केलंय.
हां.
आणि हे सगळं डॉक्युमेंटेशन त्या मुलांना समजावून सांगितल्यानंतर त्यांना कळलं की सीझन बदलला किंवा बाजूचं सगळं वातावरण बदललं की तलावावरती कसा परिणाम होतो, कुठल्या सीझनमध्ये तलावामध्ये जास्त घाण असते, कुठल्या तलाव हे स्वच्छ असतो, काय काय त्या तलावामध्ये स्थित्यंतर होतात, सणाच्या वेळेला काय असतं त्याला, असं सगळं त्या मुलांना समजायला सुरुवात झाली, जे त्या मुलांना समजणं आवश्यक आहे.
हां.
म्हणजे उद्या जर या तलावांचं संरक्षण करायची जिम्मेवारी त्यांची असली, जबाबदारी जर त्यांची असली, तर त्याच्यामध्ये या सगळ्यांना या सगळ्याची टर्मिनॉलॉजी म्हणजे जे सगळं तलावाचं असतं ते माहिती असण्याची आवश्यकता आहे.
हं, हं.
अशा प्रकारचा माझा तलाव नावाची मोहीम आम्ही गेली वर्षभर राबवतोय. आणि चार तारखेला म्हणजे चार जानेवारीला त्या तलावांच्या संदर्भातले एक मोठं कॉन्फरन्स ही महानगरपालिकेच्या सहकार्याने महानगरपालिकेच्या आवारातल्या बल्लाळ सभागृहामध्ये होणार आहे.
तर त्याच्यामध्ये हे सगळे विद्यार्थी आहेत, त्यांची जी फाइंडिंग्ज आहेत ते येऊन त्याच्यामध्ये मांडणार आहेत.
अच्छा. वा. नव्या पिढीला पाण्याविषयी जाणीव करून देताना सगळ्यात आधी त्यांना त्याच्याशी जोडलं जाणं हे फार महत्त्वाचं आहे आणि त्यासाठीचा आपला हा उपक्रम आहे. या उपक्रमासाठी मनपूर्वक शुभेच्छा देते आणि आपण येऊन आम्हाला मार्गदर्शन केलं त्याबद्दल आभार मानते. धन्यवाद सर.
धन्यवाद.
पाण्याविषयीची जाणीव आणि जबाबदारी याबद्दल आपल्याला मार्गदर्शन करत होते प्राध्यापक विद्याधर वालावलकर सर. याबरोबरच आजचा आपला परिसरचा कार्यक्रम इथेच संपला. निर्मिती सहाय्यक अमृता मुळे हिच्यासह मी नेहा खरे आपला निरोप घेते. नमस्कार.